छत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी, भारत माता की। सगळ्यांना आज आपल्या भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या देशाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देखील आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। संपूर्ण देशभरात आज प्रजासत्ताकाचा आनंद ओसंडून वाहतोय। आपल्या महाराष्ट्रात देखील सगळीकडे प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून अशा प्रकारचे राष्ट्रभक्तीपर, देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या राज्याचे महामहिम राज्यपाल रमेश बैसजी इथे उपस्थित आहेत। मी त्यांचंही महाराष्ट्र शासनाच्या वतीने मनापासून स्वागत करतो, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो। लोढाजी आपले मंत्री आहेत, अश्विनी जोशी मॅडम आहेत, सर्व अधिकारी आहेत, या सगळ्यांना आणि खास करून या आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण नागरिक बांधव, भगिनी, पत्रकार मित्र उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर या मैदानी खेळातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले मैदानी खेळ आज त्याचं प्रात्यक्षिक देखील या ठिकाणी आपण दाखवण्यासाठी उपस्थित झालात। मी आपलं देखील मनापासून सर्व खेळाडूंचं स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो। खरं म्हणजे आज स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करतो। आई जगदंबेच्या भवानीच्या कोटी चरणी कोटी कोटी प्रणाम करतो। आणि खरं म्हणजे या आगळ्या वेगळ्या मराठमोळ्या क्रीडा स्पर्धेत सहभागी झालेल्या तमाम खेळाडूंचं पुन्हा एकदा मनापासून मी स्वागत करतो। खरं म्हणजे लोढाजींनी मला सांगितलं, हे छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धा या ठिकाणी 26 जानेवारी ते 19 फेब्रुवारी या कालावधीमध्ये होणार आहे। स्पर्धा ही जगाचं लक्ष वेधून घेईल अशा प्रकारची यशस्वी स्पर्धा आपण करूया, अशा प्रकारच्या आपल्याला आम्ही शुभेच्छा देतो। आणि खऱ्या अर्थाने आज आपण जर पाहिलं तर आखाडा कुस्ती, मल्लखांब आणि पुढं आणखी ज्या ज्या रस्सीखेच आहे, इतर खो खो आहे, पावनखिंड दौड आहे, लंगडी आहे, लगोरी आहे, लेझिम आहे, इकडे फुगडी आहे, दोरीच्या उड्या आहेत, काय हो, हा कबड्डी आहे, विटी दांडू आहे. अरे लोढाजी, पहले हम लोग खेलने को मिलता था, अभी देखते आप. आणि म्हणून हे सगळे मैदानी खेळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले पुन्हा पुनर्जीवित या ठिकाणी या खेळांना उजाळा देण्यासाठी या क्रीडा महाकुंभाचं आयोजन राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्यात येईल अशा प्रकारची घोषणा मी या ठिकाणी करतो. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या क्रीडा महाकुंभांचं आयोजन केलं जाईल. त्यासाठी सर्व यंत्रणा जी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल आणि खऱ्या अर्थाने त्याला जे काही खर्चाची लोढाजी तरतूद लागेल ती राज्य सरकारच्या वतीने केली जाईल, हे देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि यामध्ये सहभागी झालेल्या विजेत्या खेळाडूंना देखील चांगली बक्षिसं देण्याचा देखील आपण निर्णय घेऊ, त्यांना चांगल्या ट्रॉफी देण्याचा आपण निर्णय घेऊ. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज एक आगळा वेगळा उपक्रम लोढाजींच्या माध्यमातून होतोय, कारण या स्पर्धेबरोबर आपण गडकिल्ल्यांचं प्रदर्शनही भरवतोय. हे गडकिल्ले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे एक अस्मिता आहे, त्यांची आठवण आहे. आणि त्या काळामध्ये गडकोट किल्ले एवढ्या उंचावर बांधले, तोफा कशा नेल्या, पाण्याची व्यवस्था वरती कशी केली, हे सगळं आपल्याला माहीत आहे. तेव्हाचं विजन काय असेल शिवाजी महाराजांचं, तेव्हाचं इंजिनिअरिंग काय असेल, तेव्हाचं आर्किटेक्चर काय असेल, हे विश्वास बसत नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण या वर्षी 350वा आपण जो काय महोत्सव साजरा करतोय त्याला खऱ्या अर्थाने एक वेगळी जोड या ठिकाणी आपण लोढाजी आपल्या विभागाच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देखील खेळाला प्रोत्साहन दिलंय. खेलो इंडिया असेल, फिट इंडिया असेल, आता मध्ये नाशिकला मोठं नॅशनल यूथ फेस्टिवल झालं, त्यामध्ये देखील देशभरातले सगळे खेळाडू आले होते. त्या मागचा उद्देश एवढाच, या खेळाला प्राधान्य दिलं पाहिजे, त्याला प्रमोट केलं पाहिजे आणि खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला पाहिजे. त्यांना त्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, परंतु व्यासपीठाची आवश्यकता आहे. त्यांना तिथे आपल्याला स्कोप देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या मर्दानी खेळाची परंपरा महाराष्ट्राच्या लाल मातीची परंपरा आहे. आणि म्हणून दांडपट्टा मगाशी आपण बघितला, लाठीकाठी बघितली, युद्ध कलांचं देखील त्या ठिकाणी प्रदर्शन आपण पाहिलं, इथंही आपण पाहणार आहोत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मंगल प्रभात लोढाजी, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम दुसरा असल्यामुळे आपल्या युनायटेड नेशनचे काही शिष्टमंडळ भेटायला आलंय, त्यामुळे आदरणीय महामहिम राज्यपाल महोदयांची परवानगी घेऊन मी या इथून दुसऱ्या कार्यक्रमाला जात आहे. धन्यवाद.